नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसापासून तुरीच्या भावात मोठे बदल पाहायला मिळत आहे. आज सुद्धा अनेक ठिकाणी तुरीच्या भावात मोठे बदल पाहायला मिळाले. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय तुरीला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 9250 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,095 रुपये. त्यानंतर जालना या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8476 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 9800 रुपये. त्यानंतर अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8000 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,410 रुपये. तर अमरावतीमध्ये कमीत कमी भाव आहे 9000 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,056 रुपये. जळगावमध्ये कमीत कमी भाव आहे 9700 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 9700 रुपये. त्यानंतर आर्वी या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8600 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 9675 रुपये. नागपूरमध्ये कमीत कमी भाव आहे 9000 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,000 रुपये. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8000 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,400 रुपये. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव आहे 7700 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,000 रुपये. देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 7500 रुपये, तर जास्तीत जास्त भाव आहे 10,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.